मंडळी, आज आपण आलेलो आहोत डोंबिवलीमध्ये. डोंबिवलीमध्ये एक्झॅक्टली कुठे, तर आज आपण भेटतोय रिया पांचाळ यांना, ज्या एक मेकअप आर्टिस्ट आहेत, सोबतच हेअर स्टायलिस्ट आहेत. आणि ताई, आज तुम्ही तुम- आम्हाला काय दाखवणार आहात?
Thanks Aishwarya. First आज तुम्हाला सहावारीपासून धोती स्टाईल कशी नेसायची, म्हणजे एक प्रकारे सेमी नऊवारी, तर ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे.
ओके,
तर सुरुवात करूया ना?
ग्रेट. हो, yes, of course, super excited. चला.
आता आपल्याला पहिल्यांदा प्लेट्स काढून घ्यायच्या आहेत, त्याच्यानंतर मग आपण साडी नेसूया.
ओके.
ठीक आहे. आणि यासाठी ज्या महत्त्वाच्या वस्तू लागणार आहेत त्या म्हणजे पिन, आणि दुसरी काहीच महत्त्वाची नाही आहे. <laughs> इथे पहिल्यांदा पिन्स आपण लावून घेऊया, म्हणजे आपल्याला नेक्स्ट जे प्लेट्स घेणार आहे आपण ते हलणार पण नाहीत आणि ते व्यवस्थित राहतील पण.
ओके.
हे बघा, हे अशा प्रकारे छान प्लेट्स आपल्याला मिळतात. अजून थोडी मोठी घेऊया, म्हणजे मग साईज कशी आहे त्यानुसार मग आपल्याला लहान मोठं करता येतं.
ओके.
तर इथे एक पिन लावून घेऊया. ही अशी प्लेट्स आपली तयार झाली पदराची. आता आपण नेक्स्ट साडी नेसवायला सुरुवात करू. गर्द जांभळा रंग आणि ऐश्वर्याला खूपच छान दिसेल.
हो.
<laughs>
सो आपण हे स्लॅक्सवरतीच नेसू शकतोय की कसं काय?
आणि हां, दुसरी महत्त्वाची गोष्ट जी सांगायचीच राहिली, साडी कुठलीही असू दे, धोतीमध्ये आपल्याला एकतर स्लॅक्स किंवा हाफ स्लॅक्स आपण यूज करू शकतो. शक्यतो माझं सजेशन सगळ्यांना असेल की लाँग जे स्लॅक्स आहेत ते बेस्ट आहेत, कारण आपल्याला खाली पिनअप करता येतात.
बरं.
बऱ्याच वेळी कसं आपल्याला पाय दिसतात ते आपल्याला दिसणार नाहीत, जसं पोटरी वगैरे दिसते किंवा टाचा काय काय जणांना नाही आवडत, तर तुम्ही पिनअप केला तर ते छानच वाटेल.
हं. बरोबर.
पण त्याच्यासाठी महत्त्वाचं आहे टिप्स की लाँग फुल स्लॅक्स पाहिजे.
फुल स्लॅक्स गरजेचं आहे. ओके.
आपल्याला जवळजवळ एक एक तरी मीटर एवढा कपडा आपल्याला सोडायचा आहे. तो पण कशासाठी साडीचा, की आपल्याला त्याची एक छान काष्टी करायची आहे, जशी धोतीसाठी आपण करतो ती. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला पूर्ण गोल घ्यायची आहे. तो पार्ट घेऊन हा एवढा आपण सोडलेला आहे, म्हणजे तो आहे पायापर्यंत. हे बघा, हा तुम्ही बघू शकता, हा पायापर्यंत सोडलेला आहे. आणि मग इथे आपल्याला आता गाठ मारायची आहे.
गाठ ही छान बसली पाहिजे. सैल असली तर थोडंसं साडी म्हणजे सैल झाली तर साडी सुटू शकते म्हणून. आता आपल्याला इथे गाठ मारून अति झालेली आहे आपली. ही जी आपण एक मीटरची जी मगाशी तुम्हाला सांगितली सोडलेली आहे ती आपण या साईडने खालून दोन पायांच्या मधून आपल्याला घ्यायची आहे. हे बघा इथून हे अशी घेतली, त्याच्यानंतर बरोबर पाय बाजूला जरा अशा पद्धतीने साडी सरळ करून घ्यायची आहे, जेणेकरून काठ तिचा सलग छान दिसेल. हे बघा हा असा काठ दिसतोय. त्याच्यानंतर मग आपल्याला ही जी का हा जो काठ आहे तो हातात घेऊन मग आपल्याला ड्रेप करायचा आहे असे प्लेट्स बनवून. आणि मग ही जी प्लेट्स तयार झालेली आहे ही आपल्याला व्यवस्थित एकसंघ घेऊन इथे खोचून घ्यायचे. मी मगाशी म्हणत होते ना तुम्हाला की इकडे जो हा पार्ट आहे इकडे आपल्याला पिनअप करता येतं जर आपण लॉंग लेगिन्स घेतल्या तर. आता जी ही आपण प्लेट काढलेली आहे ती पण आपण आतल्या साईडने घेऊन आता आपण प्लेट लावलेली आहे, इथे पदर लावून घेतला आहे, तो व्यवस्थित पिनेने घट्ट बसून घ्यायचा आणि ही एंडला जी आपण पिन लावलेली आहे ती काढायची आता. त्याने कसं पदरचा बॅलन्स पण छान राहतो आणि व्यवस्थित पण दिसते. आता आपल्याला पुढची फिनिशिंग खूप इम्पॉर्टंट आहे. आता आपण साडी नेसून झाली आहे पण आपल्याला ह्या प्लेट्स व्यवस्थित करणं पण महत्त्वाचं आहे, तरच त्या पुढून त्यांचं प्रेझेंटेशन पण छान दिसतं. आता येते पाठची बाजू. ही जी पाठची बाजू आहे जी पदराकडून आपण घेतली इथे आपल्याला पिनअप करणं खूप गरजेचं आहे. हे पिनअप करताना काष्टीचं पिनअप आणि हे पिनअप या ह्याचं पिनअप एकत्र करून आपल्याला घ्यायचं आहे.
आणि बरोबर मांडीकडून खेचून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित खाली ती लेवल एकसंघ होईल. आता इथे आपल्याला एक छोटीशी पिन लावून घेणं गरजेचं आहे, म्हणजे साडीची जी काष्टी आहे ती हलणार नाही. एरवी नऊवारीमध्ये ओचा असतो, ह्या ही धोती स्टाईल असल्यामुळे आपल्याला त्याला ओचा नाही आहे. बघा, अशा प्रकारे ही रेडी आहे. आता आपली साडी तर नेसून झाली आहे, आता ज्वेलरी राहिलेत ते तर आधी पूर्ण झाल्याशिवाय लुक कसं होणार आपलं पूर्ण, तर आपण ते पूर्ण करून घेऊया.
चला.